नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. आता सध्या मी नरेंद्र मोदी यांच्या सभा सभास्थळी पोहोचलेलो आहो आणि सभास्थळाचं मी दृश्य तुम्हाला दाखवतो आहे. चारही बाजूने मी तुम्हाला दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी जे आहे एक दोन तीन असे तीन डोम जे आहे या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे. कारण पावसाची शक्यता पाहता हे डोम टाकण्यात आले आहे. म्हणजे जे कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी टाकण्यात आलेला आहे. आणि हा जो एक बहार जो आहे, बाहेरसुद्धा एक पेंडाल टाकण्यात आलेला आहे. हा ही सभा जे मी खास करून तुम्हाला सांगतो की रामटेक आणि लोकसभा जो मतदारसंघ आहे त्या दोन लोकसभा मतदारसंघाची सभा आहे आणि दोन लोकसभा मतदारसंघ आणि जवळपास बारा विधानसभा मतदारसंघाची जे लोक आहे या सभेला आलेले आहे. आपण बघू शकता तीनही डोम जे आहे कार्यकर्त्यांनी भरले आहे, पण बाहेर जो जो परिसर आहे, बाहेरचा परिसर हा आपल्याला खाली दिसताना या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे एकंदरीतच प्रधानमंत्री यांच्या सभेला बघता अशी एक अफाट गर्दी होईल अशी शक्यता होती, पण मात्र या ठिकाणी ज्या प्रमाणात जे जनतेचा सपोर्ट भे भेटायला पाहिजे त्या प्रमाणात इथं भेटताना दिसत नाही. काही सभेला या ठिकाणी लोक आलेले आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय सांगाल, तुम्ही या सभेला आलेले आहेत, काय सांगाल?
नरेंद्र मोदी यांची ही सभा पहिल्यांदाच कन्हानमध्ये घेण्यात येत आहे.
बिलकुल बिलकुल.
जेव्हा की ही सभा रामटेकला घेण्यात यायला पाहिजे होती, पण परंतु काही कारणाने
पण दोन सभा मतदारसंघाच्या मधोमध ही सभा घेण्यात आली.
मधामध्ये सभा घेत आहे त्याचा
हम्म
हा परंतु नरेंद्र मोदी साहेबांचा ज्या पद्धतीने संपूर्ण भारतामध्ये जो क्रेज आहे आणि जो एक दोन हजार एकोणीसला जो क्रेज होता हा तो क्रेज बघता आज दोन हजार चोवीसला जनता ज्या पद्धतीने महागाईने त्रासलेली आहे, बेरोजगारीने त्रासलेली आहे, शिक्षणामध्ये त्यांना सरकारी संधी मिळत नाही आहे, अशा गोष्टीमुळे आणि बऱ्याचशा कारणामुळे मला तरी असं वाटते जो दोन हजार एकोणीसचा जो क्रेज होता तो दोन हजार चोवीसला तो क्रेज मला कमी दिसत आहे.
हम्म बिलकुल.
त्याचं कारण असं की रामटेक लोकसभेला सहा विधानसभा जोडल्या जातात आणि सहा विधानसभेचा जर विचार केला आम्ही तर सहा विधानसभेच्या मानाने जो मतदार इथे पाहिजे होता तो मतदार इथे त्या प्रमाणात आम्हाला दिसत नाही आहे.
हम्म बरीचशी जागा ही खाली दिसत आहे.
बरीचशी जागा खाली दिसत आहे. आता
काय असं एकंदरीत असं म्हणायला वाटावं की ज्या प्रमाणात नरेंद्र मोदी यांच्या सभेला लोक यायला पाहिजे होते आणि हे जे मैदान आहे तेवढं फारसं काही मोठं मैदान दिसत नाही, पण ते सुद्धा भरलेलं नाही आहे. म्हणजे काही फ्लॉप सभा झाली?
फ्लॉपही नाही म्हणता येईल, पण जनतेचा कोल असं म्हणता येईल का ह्या वेळेस भारतीय जनता पक्षाला रामटेक लोकसभेमधून जो जनतेचा कोल पाहिजे होता तो कोल मला मिळताना अजिबात दिसत नाही.
निश्चितच जो कोल रामटेकमधून भारतीय जनता पार्टीला, शिवसेनाला पाहिजे होता तसा कोल या ठिकाणी दिसत नाही, असं एकंदरीतच या सभेला येणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे. आणखीनही बोलूया. काय सांगाल दादा, तुम्ही सुद्धा सभेला आलेले आहे,
हो सर, मी सभेला आलेलो आहो, पण त्या हिशोबाने पाहिजे. सरांचं म्हणणं आहे की इथे जास्त कोणी हे आहे नाहीत, पण पाहिजेपेक्षा जास्त गर्दी आहे असं मला तरी वाटते.
किती लाख लोक असतील?
इथे नाहीत कमीत कमी सहा लाख लोक तरी, सहा लाखाच्या वरती लोक असतील.
सहा लाखाचं मैदानच नाही आहे.
दादा, तसं नाही आहे. कस्तुरचंद पार्कचा जर विचार केला आणि ह्या जागेचा विचार केला, एकोणीस एकरचा हा बेल्ट आहे आणि हा जो बेल्ट आहे तो फक्त चार ते पाच एकरचा बेल्ट आहे. आम्ही याच्या अगोदर बहुजनांच्या सभा, काँग्रेसच्या सभा मोठ्या मोठ्या बघितल्या, स्वतःच्या डोळ्यांनी बघितल्या, स्वतः उपस्थित हो राहिलो आम्ही त्या सभेमध्ये.
पण लोकसभेच्या हिशोबाने मला तरी पाहिजे त्या हिशोबाने गर्दी इथे अवेलेबल आहे असं तरी मला तरी वाटतंय.
नाही, नागपूर लोकसभेमध्ये वीस लाख लोकसंख्या मतदारसंघ आहे, जवळपास रामटेकमध्ये सुद्धा आहे. म्हणजे एकंदरीतच बघितलं तर चाळीस लोकसंख्या मतदारसंघाचा हे आहे दोन्ही मतदारसंघ, त्या मानाने गर्दी चांगली आहे असं वाटते.
मी मी तरी रामटेक लोकसभा मतदारसंघातनंच हा हे करत आहे की त्या हिशोबाने जी पाहिजे
बरं, ही इथं आलेली जे जे कार्यकर्त्यांची गर्दी आहे ही कुठल्या मतदारसंघातली आहे, नागपूरमधली की रामटेक?
ही रामटेकमधली सर्वात जास्त अत्याधिक रामटेक मतदारसंघातली असं मला तरी वाटते सर.
निश्चितच ही जी चला ही जी गर्दी आपण बघत आहे ही रामटेक लोकसभा मतदारसंघातली गर्दी आहे, नागपूरमधली नाही असं त्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पण एकंदरीतच जो रिस्पॉन्स जो पाहिजे होता ही आता तुम्हाला सभास्थळी जातो आहे. हे मैदान जे आहे जवळपास तेवढं फारसं मोठं मैदान दिसत नाही जसं कस्तुरचंद पार्कसारखं आहे, पण एकंदरीतच आपण बघू शकता हे हे जे मैदान आहे हे पूर्ण यावेळेस आपल्याला खाली दिसताना दिसत आहे आणि मागं जो पेंडाल टाकलेला आहे तो सुद्धा खाली आहे. आता जे डोम टाकलेले होते, डोम जे आहे ते डोम मात्र तीनही डोम जे आहे खचाखच भरलेले आहे. मी तुम्हाला त्या डोमकडे सुद्धा मी घेऊन जातो आणि मी तुम्हाला ते डोममधली सुद्धा गर्दी दाखवण्याचा प्रयत्न करतो. नक्कीच जे कार्यकर्त्यांसाठी जे व्यवस्था क करण्यात आलेली आहे ते सुद्धा मी दाखवतो आहे. आपण बघू शकता आता मी ह्या डोममध्ये पोहोचलेलो आहो. हा डोममध्ये जे आहे गर्दी, डोम हे भरलेले आहे.
गर्दी ही डोममध्येच आहे, पण डोमच्या बाहेर मात्र जे आहे हे खाली आहे. आपण बघू शकता संपूर्ण दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतो आहे. देवेंद्र फडणवीस जे आहे उपमुख्यमंत्री हे सभेला संबोधित करत आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आहे. हे डोमची गर्दी आहे, पण ज्या तीन तीन डोम या ठिकाणी लावण्यात आलेले आहे आणि डोमच्या बाहेर जी आहे डोमच्या बाहेर जी आहे ही गर्दी आहे, डोमच्या बाहेरची गर्दी आहे आणि जो बाहेर जो पेंडॉल लावण्यात आलेला आहे तो मात्र खाली या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. मी तुम्हाला थोडं आणखी आतमध्ये घेऊन जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. इकडे महिलांची गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, ही महिलांची गर्दी आहे आणि बघू शकता तुम्ही आतमध्ये जे आहे देवेंद्र फडणवीस हे मार्गदर्शन करताना आपल्याला दिसत आहे. बघू शकता आपण, समोर जाण्याचा मी प्रयत्न करतो आहे. एकंदरीतच समोर जाऊ देतात का तर ते सुद्धा आम्ही बघतोय आहे. नक्कीच तुम्हाला मी संपूर्ण सभा दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हे बघू शकता तुम्ही, ही गर्दी आहे. खुर्च्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी खुर्च्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केली आहे. अब की बार, अब की बार, अब की बार पाचशे पार.
क्या बताएंगे इस पैनल रामटेक के इसमें?
तुम्ही दृश्य
नागपुर वासियों को नितिन जी ने आज से दस साल के अंदर जो सुविधाएं प्रदान की है,
काही कार्यकर्त्यांना दृढ विश्वास आहे की नितीन गडकरी जे आहे पाच लाख मतांनी निवडून येणार आहे. मी संपूर्ण चारही बाजूचा सभेमधून तुम्हाला दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. चारही बाजूंना तुम्ही ऐका, हा येत आहे, नक्की ऐका तुम्ही. सभेला सुद्धा आम्ही दृश्य दाखवणार आहे तुम्हाला चारही बाजूचं. हां, हे बघू शकता तुम्ही, ह्या मुलींना बघू शकता आपण. आणि तिकडं ना टू जी ना फाईव्ह जी पूरे नागपूर में पसंद है हमारे नितीन जी, बहुत बढ़िया. पोलिसांचा सुद्धा मोठा या ठिकाणी बंदोबस्त आपल्याला बघावयास मिळत आहे. आणि एकंदरीतच हे ही जी सभा आहे ही नरेंद्र मोदी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची नागपूर लोकसभा आणि रामटेक लोकसभा या दोन्ही मतदारसंघा मिळून जी ही सभा आहे हे कन्हान शहरामध्ये घेण्यात येत आहे. पोलिसांचा सुद्धा तगडा असा बंदोबस्त या सभेत आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकतो डायरेक्ट रिपोर्टर्स आहेत त्या, तर आपण बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. आपण पत्रकारांना सुद्धा था थांबवण्यात येत आहे.
समोर बसले, खुर्ची तेवढी आहे माझ्याकडे, खुर्ची नाही इथं समोर.
हां, बघू शकतो. आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणीच बदलवणार नाही, अशी ग्वाही जी आहे आज जे आहे या सभेतून देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस सध्या लोकांना संबोधित करीत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी महिलांची सुद्धा गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे.
आणि त्यानंतर
नक्कीच
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
पावसाचा माहोल बघता या ठिकाणी डोम तयार करण्यात आलेली आहे, बघू शकता आपण.
काम झालं त्या ठिकाणी सांगितलं होतं सुईच्या टोका
नक्कीच या ठिकाणी ही जी सभा आहे डिजिटल सभा होताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तीनही डोममध्ये जवळपास दहा ते बारा एल ई डी लावण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी लोकसुद्धा बाहेरसुद्धा डोमच्या बाहेरसुद्धा बसलेले आहे. ही जी सभा जी आहे नरेंद्र मोदी यांची सभा आहे आणि काही वेळातच या ठिकाणी नरेंद्र मोदी येतील आणि लोकांना संबोधित करतील. तर बघत रहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.